नमस्ते अचलपूरकर.
राम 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 राम.
आज होते काळा हनुमान मंदिर येथे फोटोशूट, त्यामुळे मग पटकन आम्ही तयारी केली आणि मी निघाली मोठे आणि मोठे बाबासोबत. अचलपूर या ठिकाणी ही संस्था मारुतीरायांना समर्पित असून अत्यंत प्राचीन अशी संस्था आहे आणि अचलपूरमध्येच तसेच अख्ख्या पंचक्रोशीत ओळखली जाणारी मारुतीरायांची मूर्ती जागृत असल्याचेही इथे सांगितले जाते. रामनवमी तसेच हनुमान जयंतीला येथे फार मोठे भाविक भक्तांची गर्दी असलेली आढळून येते.
मैं धन्य धन्य हो जाता हूँ, है भाग्य मेरा सौभाग्य मेरा, मैं तुमको शीश नवाता हूँ, मैं तुमको शीश नवाता हूँ और धन्य धन्य हो जाता हूँ.
नमस्ते अचलपूरकर.
राम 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 राम.
आज होते काळा हनुमान मंदिर येथे फोटोशूट, त्यामुळे मग पटकन आम्ही तयारी केली आणि मी निघाली मोठे आणि मोठे बाबासोबत. अचलपूर या ठिकाणी ही संस्था मारुतीरायांना समर्पित असून अत्यंत प्राचीन अशी संस्था आहे आणि अचलपूरमध्येच तसेच अख्ख्या पंचक्रोशीत ओळखली जाणारी मारुतीरायांची मूर्ती जागृत असल्याचेही इथे सांगितले जाते. रामनवमी तसेच हनुमान जयंतीला येथे फार मोठे भाविक भक्तांची गर्दी असलेली आढळून येते.
मैं धन्य धन्य हो जाता हूँ, है भाग्य मेरा सौभाग्य मेरा, मैं तुमको शीश नवाता हूँ, मैं तुमको शीश नवाता हूँ और धन्य धन्य हो जाता हूँ.
नमस्ते अचलपूरकर.
राम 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 राम.
आज होते काळा हनुमान मंदिर येथे फोटोशूट, त्यामुळे मग पटकन आम्ही तयारी केली आणि मी निघाली मोठे आणि मोठे बाबासोबत. अचलपूर या ठिकाणी ही संस्था मारुतीरायांना समर्पित असून अत्यंत प्राचीन अशी संस्था आहे आणि अचलपूरमध्येच तसेच अख्ख्या पंचक्रोशीत ओळखली जाणारी मारुतीरायांची मूर्ती जागृत असल्याचेही इथे सांगितले जाते.
रामनवमी तसेच हनुमान जयंतीला येथे फार मोठे भाविक भक्तांची गर्दी असलेली आढळून येते.
मैं धन्य धन्य हो जाता हूँ, है भाग्य मेरा सौभाग्य मेरा, मैं तुमको शीश नवाता हूँ, मैं तुमको शीश नवाता हूँ और धन्य धन्य हो जाता।